नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला भरपूर दिवस झाले कमेंट येत आहेत, त्या कमेंटची उत्तरे देणार आहे. आणि दररोज एक व्हिडिओ अपलोड करणे आणि त्या व्हिडिओच्या पाठीमागे काय काय घडतं ते सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला. म्हणजे शिलाईचे व्हिडिओ बनवत असते आणि शिलाईच्या व्हिडिओमध्ये मला कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतात आणि मी कशा पद्धतीने शिलाई करते तेही सुद्धा दाखवणार आहे. सर्वात आधी मी कमेंटशी बोलणार आहे. आता मला भरपूर वेळा एकच कमेंट आली आहे, ते तुम्ही कुठे राहता. खूप वेळा विचारले आहेत की तुम्ही कुठून बोलता, कुठून व्हिडिओ बनवता सांगा, ॲड्रेस सांगा. भरपूर वेळा विचारले आहेत. मी या अगोदरसुद्धा सांगितलं आहे की मी कुठे राहते, पण आत्ता ज्या नवीन मैत्रिणी माझ्यासोबत जोडल्या आहेत, म्हणजे ज्यांनी आत्ता सबस्क्राईब केलं आहे त्यांच्यासाठी सांगते. तर आम्ही राहायला बेंगलोरमध्ये आहे. माझे मिस्टर आणि दोन मुलं, मुलगा मुलगी आणि मी, चौघं आम्ही बेंगलोरमध्ये असतो. आणि एका मैत्रिणी मला विचारलं होतं की तुम्ही बेंगलोरमध्ये असतो हे मी सांगितलं होतं तिला, तुम्ही बेंगलोरमध्ये असता तरी तुम्ही एवढं छान मराठी कसं काय बोलता हे विचारलं होतं. तर आम्ही राहायला फक्त बेंगलोरमध्ये आहे, माझं सासर माहेर दुसरीकडं आहे, तिथं आम्ही मराठी बोलतो, त्यामुळे आम्ही राहतो फक्त बेंगलोरमध्ये, आम्हाला भाषा ही मराठीच आहे. आणि ही एक कमेंट होती, म्हणजे कुठं राहता आणि तुम्हाला बोलायला कसं काय मराठी येतं एवढंच. आता अजून एक मी कमेंट दाखवते तुम्हाला, त्याआधी बघू शकता तुम्ही, म्हणजे दररोजचा व्हिडिओ मी कशा पद्धतीने बनवतो तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. म्हणजे जसं मी कॅमेरा चालू केल्यापासून जे शिवत असतो तेव्हापासून खूप म्हणजे त्याला ओरडत मी, म्हणजे तो लहान असल्यामुळे मुलगा त्याला समजत नाही आणि तो कॅमेरा लावल्यानंतर बऱ्याच वेळा कॅमेरा पाडवतो, काय करत असतो. त्यामुळे मला दिवसाला एक शिवायचं म्हणजे अख्खा 3 वाजल्यापासनं संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत मी माझं शिवायचं करत असते, कारण मुलगी स्कूलला जाते, ती आल्यानंतर मग मी त्या मुलीसोबत मुलग्याला खेळायला लावते थोडा वेळ, तिलासुद्धा ऐकत नाही. बघा आता व्हिडिओमध्येच तुम्ही बघू शकता. आता मी जे कपड्याची घडी घालून ठेवली होती त्याला परत विस्कटला, अशा पद्धतीने त्याचं चालू असतं. त्यामुळे त्याला सांभाळत सांभाळत मला दिवसाला एक व्हिडिओ करावा लागतं. आणि आत्ता तुम्ही बघू शकता की मी कॅमेरा आहे तो साईडला लावलेला आहे, एकदा तो कॅमेरा पाडवलासुद्धा आणि आत्ता मी साईडला कॅमेरा लावून त्यामुळे व्यवस्थित कटिंग करू शकते. पण बऱ्याच वेळा काय होतं, फक्त कपडा हा व्हिडिओमध्ये दाखवावा लागतो, त्यामुळे जर कॅमेरा समोर ठेवला असता तर तो चालू बंद सारखा करत असतो. त्यामुळे मला दररोजचा एक व्हिडिओ करण्याचा पाठीमागे हे सर्व चालू असतं बघा.
आता माझ्यासाठी तर दिवसाला एक व्हिडिओ अपलोड करणे पॉसिबल होत नाही. मी अशा प्रकारे करत असते बघा, म्हणजे खूप त्याच्यामधनं टाईम काढून मला व्हिडिओ बनवावा लागतो. आता यानंतर मी अजून एक कमेंट शो करते तुम्हाला.
इथं बघू शकता तुम्ही. आता या ताईनं मला सांगितलं आहे की तुमचं डेली रुटीन दाखवा, किंवा अजून एकदा पण मला भरपूर वेळा कमेंट आली होती की तुमचं डेली रुटीन शेअर करा किंवा तुमचं दररोज तुम्ही काय करत आहात, पूजापाठ वगैरे असं ते तुमच्या आमच्यासोबत शेअर करा. आता तुम्ही सध्यालाच बघू शकता की मी जस्ट कटिंग करत आहे, तर एवढं चालू आहे लहान मुलाचं, त्यामुळे मला शक्यतो जमत नाही झालं आहे व्लॉग बनवायला. पण भरपूर जणांचे कमेंट येत आहेत की तुम्ही व्लॉग बनवा, daily vlog शेअर करा. झालं पॉसिबल तर मी नक्कीच करेन. पण छान वाटलं की तुम्ही व्लॉग शेअर करा म्हणून मला सांगत आहेत. आणि माझ्या अगोदर एक मैत्रिणी होती, तीसुद्धा मला सांगितली होती की तू व्लॉग शेअर कर, छान वाटेल बघायला म्हणून. तर मी नक्कीच प्रयत्न करेन व्लॉग शेअर करण्याचा. डेली रुटीन असतं ते सुद्धा मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. या कमेंटबद्दल मनापासून धन्यवाद.
आता इथे मी अजून एक कमेंट शो करते बघा. आता ही सुद्धा कमेंटने मला अशा पद्धतीच्या अजून कमेंट आल्या होत्या, म्हणजे शिलाईविषयीच्या कमेंट, म्हणजे तुम्ही ब्लाऊज कशा पद्धतीने शिवता ते सांगा, किंवा जो तुम्ही ब्लाऊज घातला आहे त्याची ब्लाऊज डिझाईन दाखवा वगैरे असं. तर याबद्दलच बोलणार आहे मी. आता सर्वात आधी मी या अगोदरसुद्धा व्हिडिओमध्ये भरपूर वेळा सांगितलं आहे की मी कोणताही शिवणकाम केलं नाही, शिवण क्लास वगैरे जे काही शिकलं आहे ते मोबाईलमध्ये बघून, म्हणजे यूट्यूबला बघून वगैरे शिकला आहे. आता आत्ता सध्याला सुद्धा तुम्ही बघू शकता की माझ्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्या मोबाईलमध्ये बघूनच मी cutting स्टिचिंग करत असते. आत्ता जे मी कटिंग करून घेतलं आहे ते सुद्धा पहिल्यांदाच शिवणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने शिवलं आहे ते. आता मी पहिल्यांदाच नाईट सूटची cutting करून घेत आहे, म्हणजे या अगोदर मी नाईट सूट कधीही शिवला नाही. पहिल्यांदाच दुसऱ्यांचे व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवरती व्हिडिओ मी सर्च करून कशा पद्धतीने त्यांनी कटिंग केलं आहे ते बघून अगोदर cutting करून घेते आणि त्यानंतर स्टिचिंगसुद्धा मी व्हिडिओमध्ये बघूनच करते. म्हणजे प्रत्येक मला शिवायला येत नाही, कारण मी कोणताही शिवण क्लास केला नाही. जे काय मला शिवायचं असतं ते मी यूट्यूबवरती सर्च करते आणि मग शिवते. आता ब्लाऊज, ड्रेस आता मला त्या प्रॅक्टिस झाली आहे त्यांची. बऱ्याच वेळा मी ब्लाऊज प्रिन्सेस कट, साधा ब्लाऊज किंवा कटोरी ब्लाऊज हे मी यूट्यूबवरती बघूनच शिकले आहे. आणि ड्रेससुद्धा कसा शिवायचा हे सुद्धा मी मोबाईलवरती बघूनच शिकले आहे. आता त्या गोष्टींची मला सवय झाली आहे, कशा पद्धतीने शिवायचं हे मला परफेक्ट झालं आहे. पण आत्ता मी कॉलरचा जो नाईट ड्रेस असतो तो पहिल्यांदाच शिवत आहे.
आता मला माझ्याकडे 2 ड्रेससुद्धा शिवायला आलेत की कॉलरचे आहेत, ते मला शिवायण्या अगोदर मला कॉलर अगोदर जोडता येतात का नाही ते मी बघून घेत आहे, कारण लगेच दुसऱ्यांची शिवतेवेळी चुका व्हायला नको म्हणून अगोदर मी माझ्या मुलासाठीच नाईट ड्रेस शिवत आहे छोटासा, म्हणजे त्याला कॉलर आहे, म्हणजे मला कॉलरची सुद्धा प्रॅक्टिस होईल आणि नाईट ड्रेससुद्धा मला एक शिवता आला पाहिजे यासाठी. म्हणजे मी याचं सांगण्याचं तात्पर्य की मी कोणताही शिवण क्लास केला नाही, त्यामुळे मी क्लासेस वगैरे घेत नाही.
आता या अगोदर मी सांगितलं होतं की मी शिवण क्लास केला नाही, तरी पण ज्या मैत्रिणीने माझा तो व्हिडिओ बघितला नसेल त्यामुळे त्यांनी विचारलं असेल, त्यांच्यासाठी सांगते, मी कोणताही शिवण क्लास केला नाही मैत्रिणींनो, फक्त असा व्हिडिओ बघूनच मी शिकली आहे.
मला अजून पण बऱ्याच अशा कमेंट आल्या होत्या, पण पर्सनली मी त्यांना रिप्लाय केला होता आणि त्यामुळे त्यांना समजलं. आता या दोन मला कमेंट भरपूर येत होत्या की तुम्ही ताई कुठं राहता आणि तुम्ही क्लास घेता का, किंवा शिवण क्लासबद्दल बऱ्याच गोष्टी मला विचारत होत्या, त्याबद्दल यात महत्त्वाच्या मी तुमच्यासोबत कमेंट शेअर केल्या आहेत. आता मी जर नाईट ड्रेस शिवत आहे त्याचे पॅन्ट शिवून झालेले आहे आणि संध्याकाळी मी म्हणजे 4 वाजता कटिंग करून घेतला होता आणि 8 वाजेपर्यंत मी हा ड्रेस तयार केला होता बघा, नाईट ड्रेस, आणि पहिल्यांदाच शिवला आहे. कसा शिवला आहे नक्की सांगा मैत्रिणींनो, कारण मोबाईलमध्ये बघून शिवणं आणि क्लास करणं हा भरपूर फरक आहे.
आता इथं मी पहिल्यांदाच नाईट ड्रेस शिवला आहे. कसा शिवला आहे ज्या मैत्रिणींना शिवायला येते त्यांनी नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आजचा माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आता शिवल्यानंतर मुलाला घालायला ड्रेस बघितला तर तो घालत नव्हता, त्यामुळे मी असा खाली ठेवूनच दाखवत आहे.
व्हिडिओमध्ये पाहून मी नाईट ड्रेस शिवला आहे, मला तरी आवडला, तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.